नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण, kavyparis Jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन भागात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. निसर्गात चैतन्याचे वातावरण निर्माण करणारा रिमझिम बरसणाऱ्या पावसाचा हा सुंदर आषाढ महिना सध्या सुरू आहे. महाराष्ट्राचे नंदनवन, पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेले थंड हवेचे ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. हिरवळीने सजलेले इथला हिरवा निसर्ग, सुंदर बागबगीचे, उद्याने आणि विशेष आकर्षण म्हणजे इथले धबधबे. सातारा जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्याने मंत्रमुग्ध करणारे हे गिरिस्थान आहे. सह्याद्रीच्या पठारावर घनदाट वनश्रीने नटलेल्या या नयनरम्य ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे महाबळेश्वराचे महादेवांचे मंदिर आहे. जवळच कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, गायत्री, सरस्वती आणि भागीरथी या नद्यांचे उगमस्थान असणारे पंचगंगा मंदिर आहे. आजूबाजूला असणाऱ्या हिरव्यागार वनराईत आकाशाच्या प्रतिबिंबाने नीलमणीसारखे मनमोहक सौंदर्याने खुलून दिसणारे वेण्णा लेक बोटिंगचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून पर्यटक या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी येत असतात. सर्वात सुंदर म्हणजे इथला पाऊस, पर्यटकांना भुरळ घालणारा, पावसाच्या आनंदात चिंब भिजायला लावणारा आणि त्यापेक्षा सुंदर म्हणजे पावसासोबत येणारे दाट dhuke आणखीच बहर घालते. कवी मनाला स्वर्गाहूनही सुंदर भासणारे हे रेशीम dhuke पाहूया माझ्या या कवितेतून. कवितेचं शीर्षक रेशीम dhuke. तलमधुक्याची मऊ चादर, तलमधुक्याची मऊ चादर, लपेटून मी घेता अंगभर, स्वर्ग सुखाहूनही सुंदर असे आपले महाबळेश्वर, स्वर्ग सुखाहूनही सुंदर असे आपले महाबळेश्वर. झाडे वेली गंधर्व जमले, झाडे वेली गंधर्व जमले, इंद्रसभेत खगही रमले, पाहुनी हे नयनही थमले, या सोहळ्यास कुणी निर्मिले, पाहुनी हे नयनही थमले, या सोहळ्यास कुणी निर्मिले. तलमधुक्याची मऊ चादर, लपेटून मी घेता अंगभर. पायघड्या त्या वनपुष्पांच्या, पायघड्या त्या वनपुष्पांच्या, किती मनोहर नक्षींच्या, किती मनोहर नक्षींच्या, रंगबिरंगी वनवेलीच्या, नटल्या सजल्या सुहासिनींच्या, रंगबिरंगी वनवेलींच्या, नटल्या सजल्या सुहासिनींच्या. तलमधुक्याची मऊ चादर, लपेटून मी घेता अंगभर.
पर्जन्य चांदण्यांच्या वर्षावात चुंबाया हे निळे आकाश. पर्जन्य चांदण्यांच्या वर्षावात चुंबाया हे निळे आकाश. सृजन सणोत्सव साठवून अंतरात, सृजन सणोत्सव साठवून अंतरात, हरवून जावे रेशीम धुक्यात, हरवून जावे रेशीम धुक्यात. तलम धुक्याची मऊ चादर लपेटून मी घेता अंगभर. तलम धुक्याची मऊ चादर लपेटून मी घेता अंगभर. स्वर्ग सुखाहूनही सुंदर, स्वर्ग सुखाहूनही सुंदर, असे आपले महाबळेश्वर, असे आपले महाबळेश्वर. आपली kavyparis जयश्री. ही कविता माझ्या मृदगंधा या काव्यसंग्रहातील आहे.